आहे का नाही कोणी घरात? काय हो काकू, काय काम आहे? या ना. हा, लय घाईत दिसताय आज तुम्ही. हा, जरा गडबडीत दिसताय. या या या. अगं, तुझी आई आहे का घरात? आहे ना? काय नाही अगं, असंच आले, थोडा निवांत टाइम आहे तर म्हणलं मारावं गप्पा. हा, पाऊस येतोय बाहेर लई. ए आई, अगं ते शेजारच्या काकू आल्यात आपल्या.
येऊ दे ना आतमध्ये मग त्यांना.
हा, बोर झालंय घरात बसून बसून, मग आता काय करायचं? मग येते म्हणलं शेजारी जाऊन गप्पा मारून. मग काय, आहे ना तुझी आई घरात? हा, मग आणि काय हो काकू, तुम्ही कसलं एवढं टेन्शन घेतलंय?
मोबाईलचे रिचार्ज किती वाढले.
बया, रिचार्ज वाढलाय मोबाईलचं म्हणून तुम्ही टेन्शन घेतलं वय. आणि तुम्ही कुठं अँड्रॉइड मोबाईल वापरता तेव्हा तुम्ही एवढं टेन्शन घेतलंय?
घरातले वापरतेत ना.
तुमच्या घरातले वापरतात ना. हा, बरोबर आहे, बरोबर आहे. महागाई आता सगळीच महागाई वाढत चालली. हा, जिओचं घ्या ना मग ते रिचार्ज याच्यात BSNL मध्ये करून. पण रेंज आहे का नाही बघा हो तुमच्या घरी. हा, मग काय, आम्ही नाही बदलले अजून, आमचे आहेत अजून जिओचेच, पण चाललाय विचार. पहिल्या काळात बरं होतं बाई, मोबाईल नव्हते, काय नव्हते, डोक्याला ताण नव्हतं बाई. आता इथे दर महिन्याला 200 300 400चे रिचार्ज मारा. बरं, एका घरात किती मोबाईल झालेत मग काय तर. आमच्या घरात आहेत ना 2-4 मोबाईल, मग तेवढ्याला लागतातच रिचार्ज मारायला. पहिलं बरं होतं आहे ना, पत्र बित्र पाठवायचे. मग काय, आता लयच अवघड झालंय बाई, कुठं कुठं पैसे घालावं असं झालंय. बरं ये आई, चल लवकर, ह्या काकू काय म्हणतात बघ. हा, त्यांना बोलायचं तूच संग. हा, मी जाते बाई, मला आवरायचंय, मला जायचंय बाई कामावर. तुम्ही दोघी बसा गप्पा मारीत. हा
आले आले, 2 मिनिटं, एवढं काम झालं की लगेच येते.
हा, मग काय.
साडी खूपच छान आहे हो तुमची.
साडी का? हा, छान आहे, मला लय आवडती बाई साडी. अगं ते माझ्या मुलाने ऑनलाईन ऑर्डर केली होती ना. हा, एकदम लाईट वेट आहे, मस्त. हा, तुम्हाला आवडली का? हा
कलर छान आहे.
हा, कलर मस्त आहे ना. हम्म. बरं मी काय म्हणते बाई, किती महागाई वाढली ग बाई. किराणा ऐकलं का मरणाचं महाग बाई सगळं, काय घ्यावं आणि काय नाही असा प्रश्न पडतोय बाई मला तर. मग काय डोक्याला वैताग आलाय नुसता, सगळं महागच होत चाललंय बाई आजकाल. आणि ते मोबाईलचे रिचार्ज वाढवले बाई मधीच.
हा ना बाई, तुमच्या घरात किती मोबाईल वापरतात बाई? आमच्या घरात तर आहे ना 4-5 मोबाईलच झालेत नुसते. मी नाही वापरत बरं का, पण पोरं वापरतात ना आमचे. हा ते म्हणतात बाई लई महाग झालेत बाई रिचार्ज. मग काय तर.
चालूच राहिलं, सगळंच महाग होत चाललंय आता.
ते सोन्याचे भाव वाढले तर काय ते तरा बाई, नुसती महागाईची बाई, जिकडं बघावं तिकडं महागाई नुसती. ते सोनं तर काय म्हणे 70-75 हजारावर गेलंय बाई, काय करावं गरिबांनी. मग तर काय.
1 ग्रॅम गोल्ड घ्या की.
1 ग्रॅम का? अगं मस्त खरं आहे 1 ग्रॅम गोल्ड सोनं, पण ते आपलं कधी मधी घालायला बरं आहे ना. आता मला सांग, लग्न करायचं जर सोनं करायचं, आता मला 2 पोरं आहेत हा. मग 2 सुनांना मला सोनं करावं लागन. आता मला सांग, एक तर पोरी भेटत नाहीत, ते तर वेगळंच लांब आहे. बरं त्यांना सोनं करायला एवढं महाग जर सोनं झालंय तर किती पैसे लागते बरं. किती बाई अवघड आहे सांग बरं. जिकडं बघावं तिकडे महागाईची बाई नुसती, वैताग आलाय बाई डोक्याला मला. बरं ते राहू दे, तुझं काम आवरलं का नाही?
हो.
आवरले का? हा, भांडे बिंडे घासून बिसून झाले का? कपडे धुवून झाले का? हा, मी माझं आवरून आलेली सगळं. आणि तेच मला आपलं गप्पा मारावं थोड्या बसल्या बसल्या, काय तर मग. हा मग काय, पहिल्या काळात बरं होतं बाई, ते फोन नको अन काय नको, ते पत्र पाठवायचे आपले कवाच्या मावा. ते एका दृष्टीने जरा अवघडच होतं बरं का. पण काय असं खर्च तर नव्हता एवढा महाग, एवढी महागाई नव्हती बाई. नाहीतर काय मग आता काय महागाई नुसतं तोंड वाचले बाई, माझं डोकं बंद पडत आहे बाई. काय ते आमच्या वेळेचा काळ होता आणि काय आताचा काळ आहे बाई ग. काय बाई, पहिलं लहानपणी आम्हाला मोबाईल बघायला नव्हते, आणि आता इथं एका घरात 5-5 6-6 मोबाईल. मग काय कपडे आणि ती काय काय महागाई बाई, काय विचारायचंच नाही बाई. मी गेले साड्या आणायला, काय त्या दुकानात महाग महाग साड्या. मी आले बाई परत महाग, कुठं बाई एवढ्या महाग घेती. मग काय.
ऑनलाईन मागवता ना तुम्ही साड्या?
हा हा, ऑनलाईन घेते ना मी, ऑनलाईन घेते जास्त. हा मग कमी पण किमतीत भेटत्यात. इथं आपल्याला घडीत एक आणि घडीत एक घाला वाटती. एवढ्या महागाच्या आणायच्या आणि काय बाई, एकदा आणली का कपाटात ठेवायची. बरं त्या किमतीत 3-3 4-4 साड्या घेता येत ना मग. मग काय तर. माझ्या पोरांनी 4 साड्या ऑर्डर केल्या होत्या मला, त्यातलीच एक ही एक. हा आणि अजून 3 आहेत ना, मी दाखवीन तुला पुढच्या वेळेस आली ना. नाही तर एक काम कर, तुझं काम झालं ना तूच ये माझ्याकडं, आणि मग मी तुला सगळ्या साड्या दाखवीन. हा बघ तुला आवडतात का. हा मग काय. बरं तुझं पोरगं लागलं का नाही का कुठं कामाला?
त्याला पाठव जरा कामाला, नुसतं घरात बसून बसून नको ठेवू. हा किती दिवस झाले मी बघत आहे घरातच बसून आहे नुसतं, जरा कामाधामाला पाठव त्याला. माझे पोरं बघ, दोन्ही पोरं बाई मस्त कामाला लागले. हा मग बाई माझा दापच तसा आहे, मग बाकी लाड चालत पण असं फालतू लाड अजिबात नाही. हा व्यर्थ कुठं हिंडायचं फिरायचं नाही अजिबात, काम आणि घर बास. इतर कुठं हिंडलेला दिसणार नाही बघ माझं पोरगं अजिबात तुला कुठं. तुझ्या पोराला जरा दाब दे ना मग. आणि काय ग, तुझी पोरगी कितवीला आहे आता? 12वीला आहे का? आणि ती दुसरी आता होती ती?
ती जॉबला लागली आता.
ती हा
ती लई शिकली.
ते झालंय का शिक्षण सगळं? हा जॉब करते का ती? हा मग ठीक आहे. हा हा बाई, पोरींच्या बी नीट लक्ष देत जा बाई. पोरी सोरींचं कसं आहे आजकाल बाई, ती आमक्या आमक्याची पोरगी हा त्या पोरासंग पळून गेली ना बाई. पोरीला लय ध्यान द्यावं लागत आहे बाई एकतर. हा मग काय,
तुम्हाला काय टेन्शन नाही.
हा मला तर काय दोन्ही पोरं आहेत त्याच्यामुळं काय टेन्शन नाही अजिबात. पण तू जरा सांभाळून राहा, लक्ष ठेवी जा तिच्यावर जरा. हा लय बोलत ती बघ. हा मग काय, बरं मग बसले आता एक कप चहा तरी ठेव ग मला. किती पाऊस येतोय बाहेर, एक तर लई गार वाजतंय बाई. हा मग आपण दोघी चहा पिऊ, मस्त गप्पा मारू अजून. हा मग बाकी काय म्हणती, माहेराला कधी गेलती?
एवढ्यात नाही गेले.
नाही गेली बाई, लय दिवस झाले बाई. ये ना जाऊन मग. मी गेलते बाई आत्ता मध्येच. हा मी आले जाऊन आत्ताच, तू बी ये जाऊन. ही कामं तर काय रोजच चालू आहेत आपले, कवा संपायचे नाहीत आपले कामं. नाहीतर काय, जायचं मस्त, हेच दिवस आहेत फिरायचे. एकदा वय झाल्यावर परत गुडघे कामातून गेल्यावर कुठं आपल्याला जाता यायचंय, घरातच बसून राहावं लागल. वरून सुनांचा रुबाब वेगळाच.
तेवढं होईन.
त्या म्हणते नाही म्हातारी बसत एखादा गप, कशाला हिंडती मोकार, आताच फिरून घ्यायचं मग काय तर. बरं तुम्ही शेतात काय काय भाजीपाला लावला ग ह्या वर्षी? काय बाई ते भाजीपाला बी लय महाग आहे ग बाई. भाजीपाल्याचं ठीक आहे समजा बरं का, बिचाऱ्या शेतकऱ्यांना शेतात पिकावं लागतंय, किती कष्ट करावं लागतंय. मग
मी लावलाय थोडासा.
तुम्ही लावलाय का थोडा? आम्ही नाही लावलं बाई. काही नाही, मग त्यातल्या थोड्या शेंगा, थोडी भाजी बिजी मला दे बरं का सगळं. हा एका पिशवीत भरून दे मला.
हा न्या ना.
हा माझ्या भावाच्या तिकडं लय राहतं बरं का, ती लय लावित भाजीपाला. मी आता त्या दिवशी गेलते ना बाई, 2 पिशव्या भरून घेऊन आलते भाजीपाला. मग काय 15 दिवस कटकटच नव्हती.
नुसतं गोळा करीत राहते बाई भया.
काय म्हणली का तू?
काय नाही.
काय नाही, काय नाही, मला थोडं ऐकू आलं का असं काहीतरी म्हणली. हा थोडा भाजीपाला ते बांधून मला. हा बरं, आता लय वेळ झालाय, लय वेळ झालाय मी आलेली. मी जाते आता घरी. हा तेवढी ती भाजी पिशवी दे मला लवकर भरून आणि जाते मी. हा.
हा देते ना भरून, तुमच्यासाठीच आणलाय एवढा घाई घाई तोडून.
चला बा, आता भाजीचं काम झालंय आठवड्याभराचं. हा चाललंय थोडं थोडं आता. चला आपलं लवकर. अगं मी शेजारची नाही का आमची ती, हा आमच्या शेजारच्या काकू आहेत ना, त्यांनी मला सांगितलं तुम्ही लई छान छान रेसिपी बनवता म्हणून. मला बी शिकवा ना काही त्यातल्या रेसिपी मग. हा हा मी पुढच्या वेळेस आले ना थोडी निवांत येईन. आमच्या घरी येता का शिकवायला?
मी येते ना तुमच्या घरी, मग सगळं शिकवीन तुम्हाला हळूहळू, मी काय काय बनविते ते.
नको नको, जाऊ दे, तुमच्याच घरी येते मी इथं शिकायला.
बाई माझ्या घरी आली का सगळं बसन राडा घालून आणि मला आवरीत बसावं लागन परत. काय तर मग इथंच येते मी.
हा तुमच्या इथं येईन मी शिकायला. हा येईन ना नक्की पुढच्या वेळेस. हा चल जाते मग मी आता, तेवढी भाजी पिशवी द्या मला लवकर, जाते मी आता. हा जाते हा.